कोणताही नेता काय जन्मापासूनच नेता नसतो. जन्मतःच तो राजकारण शिकून आलेला नसतो. हळूहळू एक एक पायरी चढत, पडत, अडखळत हे सगळे नेते राजकारणात उतरतात आणि राजकारणातील स्वतःचा प्रवास सुरू करतात. हा प्रवास करत असताना या नेत्यांना मार्गदर्शन रूपी मदत मिळते ते त्यांच्या राजकीय गुरूंची. महाराष्ट्राच्या राजकारणात अशा अनेक राजकीय गुरु शिष्यांच्या जोड्या आहेत. म्हणूनच आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महाराष्ट्रातील गुरु शिष्यांच्या जोड्या कोणत्या आहेत ते बघूयात. पण त्याआधी जर तुम्हाला राजकारणातील नेत्यांची नातीगोती, त्यांची निष्ठा या सगळ्यांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर वरील आय बटनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात ऑनलाईन नेता. आज गुरुपौर्णिमा. आजच्या दिवशी आपण आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांनी आपल्याला जे काही ज्ञान दिलंय त्यासाठी आपण त्यांचे आभार मानतो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला मदत करण्यासाठी गुरु आपल्या सोबत असतात. त्यांनी दिलेलं ज्ञान आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करतं. जसे आपले गुरु असतात तसेच राजकीय नेत्यांचे सुद्धा काही गुरु असतात, किंबहुना rajkiy guru, आणि हे नेते आहेत त्यांचे शिष्य. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणातील या गुरु शिष्यांच्या जोड्यांबद्दल जाणून घेऊया. आज Sharad Pawar महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकांचे गुरु बनलेत, पण शरद पवारांचे राजकीय गुरु कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर माजी मुख्यमंत्री स्वर्गीय Yashwantrao Chavan हे शरदचंद्र पवारांचे राजकीय गुरु असल्याचं सांगितलं जातं. Sharad Pawar यांना कोणतीही कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नव्हती. अशातच Yashwantrao Chavan यांनी शरद पवारांना राजकारणाचे धडे दिले. Yashwantrao Chavan आणि शरदचंद्र पवार ही सामाजिक राजकीय पटलावरील गुरु शिष्य म्हणून आदराने घेतली जाणारी दोन नावं. दोघांनाही समाजाची अचूक नाडी कळली होती. Yashwantrao Chavan यांच्या बोटाला धरून शरदचंद्र पवार राजकारणात आले होते. नंतर पुढे त्यांनी हळूहळू राजकारणात स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. अनेक जुन्या जाणत्या लोकांना Yashwantrao Chavan आणि शरदचंद्र पवार यांच्यामध्ये साम्य दिसून येतं. Yashwantrao Chavan आणि शरद पवार या दोघांनीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे. तसेच केंद्रात महत्त्वाच्या खात्यांचे कॅबिनेट मंत्रीपदही सांभाळलंय. राज्याचे मुख्यमंत्री असो वा केंद्रातील मंत्री, या दोघांचीही कारकीर्द त्यांनी विशेष गाजवली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर कार्यरत असताना तर या दोन्ही नेत्यांनी स्वतःच्या कामातून विशेष छाप पाडली आणि इतरांनी आदर्श घ्यावा असं काम केलं. त्यामुळे Yashwantrao Chavan आणि Sharad Pawar ही गुरु शिष्य जोडी आजही राजकारणात एक आदर्श गुरु शिष्यांची जोडी मानली जाते. यशवंतराव चव्हाणांनी शरद पवारांना त्यांचे मानसपुत्र मानलं होतं असं सांगितलं जातं. तर शरद पवारांकडे अनेक जण यशवंतरावांचे वैचारिक वारसदार म्हणूनही पाहतात. पुढचे आहे Shankarrao Chavan आणि Vilasrao Deshmukh. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Shankarrao Chavan हे विलासराव देशमुखांचे गुरु असल्याचं सांगितलं जातं.
विलासरावांच्या एकूणच राजकारणात Shankarrao चव्हाणांचा प्रभाव राहिला आहे. Shankarrao Chavan यांनी विलासरावांच्या अंगी असलेले गुण हेरले आणि त्यांना संधी दिली. शंकररावांनी दिलेल्या याच संधीचं सोनं करत विलासरावांनी राजकारणात स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं. Shankarrao Chavan मुख्यमंत्री असताना विलासराव त्यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री होते. त्यानंतर त्यांना विविध खात्यांचं मंत्रिपद भूषवण्याची संधी मिळाली. पण इथवरच न थांबता विलासरावांनी 2 वेळा मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. विलासरावांना मिळणाऱ्या या यशात Shankarrao चव्हाणांचं योगदान मोठं आहे. Yashwantrao Chavan आणि Sharad Pawar या गुरु शिष्यांच्या जोडीप्रमाणे Shankarrao Chavan आणि Vilasrao Deshmukh या जोडीतील गुरु शिष्य दोघांनीही मुख्यमंत्री पदावर काम केलं होतं. तिसरी जोडी आहे gangadharfadnavis आणि Nitin Gadkari यांची. देवेंद्र फडणवीसांचे वडील gangadharfadnavis हे Nitin Gadkari यांचे rajkiy guru असल्याचं सांगितलं जातं. नितीन गडकरींना राजकारणात प्रोत्साहन देणं असो किंवा त्यांना तिकीट देणं असो, गंगाधर फडणवीसांनी गडकरींना नेहमी सपोर्ट केला. सुरुवातीच्या काही काळात गडकरी निवडणुकीच्या प्रचारावेळी gangadharfadnavis यांच्या घरी जेवण करायचे अशी आठवण अनेकदा त्यांनी सांगितली आहे. आता gangadharfadnavis हेच नितीन गडकरींचे rajkiy guru आहेत असं ठामपणे सांगितलं जात नसलं तरी gangadharfadnavis यांनी नितीन गडकरींच्या राजकीय आयुष्यात निभावलेल्या भूमिका गुरु समान असल्याने त्यांना नितीन गडकरींचे rajkiy guru समजलं जातं. चौथी जोडी आहे Anand Dighe आणि Eknath Shinde यांची. Eknath Shinde ठाण्यात स्थायिक झाले तेव्हा मुंबई आणि आसपासच्या भागात मराठी माणसाचा पक्ष म्हणून शिवसेना नावारूपाला आली होती. बाळासाहेबांची प्रसिद्धी वाढत होती. अशातच Eknath Shinde यांना सुद्धा शिवसेना खुणावत होती. या काळात Eknath Shinde तेव्हा ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असणाऱ्या Anand Dighe यांच्या संपर्कात आले. Eknath Shinde आणि Anand Dighe यांची हळूहळू ओळख वाढत गेली. Eknath Shinde आनंद दिघेंच्या तालमीत तयार होत होते. एकूणच एकनाथ शिंदेंच्या संपूर्ण राजकारणात आनंद दिघेंचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. एकनाथ शिंदेंनी जेव्हा शपथ घेतली तेव्हा त्यांनी आपल्या शपथविधीची सुरुवात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना वंदन करून आणि धर्मवीर Anand Dighe साहेबांना स्मरण करून अशी शपथ घेतो की अशी केली होती, ज्यातून Anand Dighe आणि Eknath Shinde यांच्यातील गुरु शिष्याचं नातं अधिक स्पष्ट होतं. शिवाय कोणतीही महत्त्वाची अथवा महत्त्वपूर्ण घटना घडली असेल, कोणतंही नवीन काम करायचं असेल, नवीन सुरुवात करायची असेल तेव्हा देखील Eknath Shinde आनंद मठात जाताना दिसतात. पुढची जोडी आहे Gopinath Munde आणि Dhananjay Munde यांची. Dhananjay Munde यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात गोपीनाथ मुंडेंसोबत केली. Dhananjay Munde नेहमी गोपीनाथ मुंडेंसोबत दिसायचे. Gopinath Munde पहिले राज्याचे आणि नंतर देशाच्या राजकारणात व्यस्त झाल्यावर Dhananjay Munde त्यांच्या अनुपस्थितीत बीड जिल्हा सांभाळायचे. राजकारणातील अगदी बारीक सारीक गोष्ट Dhananjay Munde गोपीनाथ मुंडेंच्या हाताखाली शिकले. Dhananjay Munde Gopinath Munde यांचे पुतणे तर होतेच, पण त्यासोबतच Gopinath Munde धनंजय मुंडेंचे rajkiy guru असल्याचं देखील अनेक जण सांगतात.
पण काही मतभेदांमुळे त्यांचं बिनसलं आणि Dhananjay Munde Gopinath मुंडेंपासून वेगळे झाले. त्यानंतरची जोडी आहे Balasaheb Thackeray आणि Raj Thackeray यांची. Balasaheb Thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये तसं तर काका पुतण्याचं नातं, पण त्यासोबतच Balasaheb Thackeray हे राज ठाकरेंचे rajkiy guru सुद्धा आहेत. बाळासाहेबांकडून राज यांना राजकारणाचं बाळकडू मिळालं. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळापासून ते अगदी 2005 पर्यंत राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंसोबत काम केलं. बाळासाहेब ठाकरेंसोबत काम करताना राज ठाकरेंवर राजकारणाचे संस्कार सुद्धा घडत गेले. या काळात बाळासाहेबांच्या सहवासातून, त्यांच्या कृतीतून राज यांना खूप काही शिकायला मिळालं. त्यातून बाळासाहेब ठाकरेंना राज ठाकरेंचे rajkiy guru समजणं चुकीचं ठरणार नाही. दरम्यान या काही महत्त्वाच्या जोड्यांसोबत राजकारणात असे अनेक गुरु शिष्य पाहायला मिळतात. काही गुरूंचे अनेक शिष्य सुद्धा आहेत, तर कधी कधी अनेकांचे rajkiy guru बदलताना सुद्धा पाहायला मिळतात. पण आता सगळ्यांबाबत सांगायचं झालं तर वेळ होईल, त्यामुळे आज आपण इथेच थांबूया. यासोबतच ऑनलाईन नेताच्या सर्व पेजला फॉलो करायला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.